तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय भुईमुग काढायला. पण भुईमुग काढणे आपली अशी चालू आहे की जसं भात लावणे चालू आहे. तर पाहू शकता इकडे धरण करून आता सगळे भुईमुग धुवून फाळ पण धुवायचं काम चालू आहे इकडे. आता मस्त टाकाटाक मध्ये टेन्शनच नाही. चला आपल्या आपल्या आता कामाला चालू आहे. उपास रावल्या उपास, नाद करावा लागतो,
ए, आणि इकडे.
नादाशिवाय वाद आहे बाय.
ना टोपली.
इकडं गाळ पण भरायचं काम चालू, टेन्शनच नाही डायरेक्ट येले. इकडं मस्त धरण बांधायचं काम चालू आहे टाकाटाक मध्ये. मस्त याच्यात आता शेंगा झाड धुवायचे, इकडे वर नेऊन जोडायचे, हटायचंच नाही. ए नीट बनव,
ओके ओके.
नाद करतेस काय, यावंच लागते. कॉफी करायचं नाही. <laughs> कॉफी घे गट कॉफी का रे, नाद करते का? ताकद दाखवाच लागते ना त्या.
ताकद दाखवायलाच लागते.
भुईमुग काढणी म्हणताय का लावणी म्हणतायत? हा ना.
लय भरलाय आता.
कोरडी कोरडी.
उठाव.
किती हजार?
क्या चिम क्या गुंडा बनेगा रे तू?
नाही बास आपण धुवायला.
करा लगेच सुरुवात. यायला खतरनाक मध्ये धुवा. चला लगेच वर याच्यावर टाकायच्या वर, मग वर टाकायचं.
कशी बांधा ठेवायची?
यावंच लागतं भुईमुग काढाय गाळात मस्त टाकाटक मध्ये. हा हबीबी ये हमारा हाल देखती, नाच करती, इधर देखती कष्ट मांगती. मोहन भाई जल्दी काम करती, नहीं तो डायरेक्ट क्या रे उसको बोलती, अभी बोलती, अभी काम करती, ये हमारा हाल देख सकती. और राहुल उधर कीचड़ में उखड़ती और इधर फेंकती, इधर हम धोती,
इधर रखती.
ये देखती क्या मुस्कुराहट है, जैसे अभी अभी पानी से बाहर निकाला हो. नाद करतेस काय, यावाच लागतंय शेंगा धुवायला. लोक 10-12 कापिते, इकडे धुवावंच लागतंय. हा कसं आहे मग नियोजन?